राजकीय नेता असो किंवा पदाधिकारी कार्यकर्ता, त्यांचा वाढदिवस म्हटला की जंगी कार्यक्रम, चौका चौकामध्ये वाढदिवसाचे फलक आणि बॅनरबाजी ठरलेली असते. मात्र सामाजिक बांधिलकी जपणारे शेवगाव शहरामधील माजी नगरसेवक सागर फडके यांनी या सर्व गोष्टीला फाटा देत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांच्या वाढदिवसानिमित्ताने सामाजिक उपक्रमांची जोड देत शेवगाव शहरामधील उचल फाउंडेशनच्या अनाथ आणि गरीब विद्यार्थ्यांना शेवगाव शहरामध्ये खंडोबा मैदानावर सुरू असलेल्या बिंगो सर्कसचे स्वखर्चाने तिकीट काढत सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाहण्यासाठी उपलब्ध करून दिले आहे. तसेच त्यांना खाऊवाटप करत आगळ्या वेगळ्या पद्धतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणविस यांचा वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी माजी नगरसेवक सागर फडके, नगरसेवक महेश फलके, मिलिंद कुसळकर, संदीप जाधव, सनिक क्षीरसागर, अभिजित कबड्डी, आकाश लवांडे, सागर येवले, शुभम काथवटे, उज्ज्वल फाउंडेशनचे सचिन खेडेकर आणि सागर फडके मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. शहरामधील तारुण्यात सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय होत असल्याचे नागरिकांतून चर्चा होत आहे. तसेच माजी नगरसेवक सागर फडके यांच्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
शेवगाव येथील उचल फाउंडेशन या ऊस तोडणी कामगार व अनाथ मुलांच्या वसतिगृहासाठी आपले आदरणीय लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणविस यांच्या वाढदिवसानिमित्त या मुलांना ही सर्कस बिंगो सर्कस ही सर्कस दाखवण्याचा आनंद आदरणीय सागरभाऊ फडके व सागरभाऊ फडके मित्रमंडळ यांच्या वतीनं करण्यात आला आहे. प्रथमतः उचल फाउंडेशन परिवारातर्फे सागरभाऊंचे खूप खूप आभार मानतो आणि या माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या वाढदिवसानिमित्त सागर भाऊंनी या मुलांचा केलेला आनंद निश्चितच द्विगुणित झालेला आहे. त्याबद्दल उचल फाउंडेशन शतशः ऋणी आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्त काहीतरी उपक्रम राबवायचा असं मित्रमंडळाच्या वतीने ठरवण्यात आलं होतं. हाच उपक्रम कशा पद्धतीने राबवायचा एक विचार चालू असताना आपल्या शेवगाव शहरामध्ये एक बिंगो सर्कस आली असून मोठी सर्कस आहे. तर या सर्कसचा आपल्या शहरातील एक उचल फाउंडेशन जे अनाथ मुलांसाठी काम करते, तिथली 40 ते 35 मुलं, या मुलांसाठी आपण एक सर्कस दाखवण्याचा उपक्रम ठरवला. त्याच निमित्ताने आज संध्याकाळी आपण त्या मुलांना सोबत घेऊन इथं त्यांना खाऊ वाटप करून त्याला सर्कस दाखवायचं काम आज करत आहे. निश्चितच या उपक्रमाचा मुलांना आनंद होईल असं वाटतंय. धन्यवाद.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.